Association of consulting civil engineers Solapur यांच्या वतीनं सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर आयोजित केलेल्या स्थापत्य, बांधकाम व अंतर्गत सजावट विषयक प्रदर्शनाचे उद्घाटन पालकमंत्री विजयकुमार देशमुख, महापौर शोभा बनशेट्टी, सिने व नाट्य अभिनेते अतुल परचुरे आदी मान्यवरांच्या हस्ते शुक्रवारी सकाळी करण्यात आलं. हे प्रदर्शन दिनांक 1 ते 3 फेब्रुवारी दरम्यान होत असून यामध्ये विविध प्रकारचे 100 स्टॉल्स आहेत. फीत कापून तसेच मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलन करून या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. शुभारंभ प्रसंगी बोलताना पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी प्रदर्शनाचे कौतुक केले. सोलापूर स्मार्ट होत आहे, नागरिकांना देखील स्मार्ट घरे मिळावीत अशी अपेक्षा व्यक्त करत स्मार्ट सिटीतून विकसित केलेले होम मैदान अशा चांगल्या प्रदर्शनासाठी द्यावे असेही मत त्यांनी व्यक्त केले.
सोलापूरच्या लोकांना खरंच एक प्रकारचं आपण एक माहिती आणि या इथे येणाऱ्या अनेक दुकानदार आहेत, आपले डोर्स, घरचे दरवाजे कसं असायला पाहिजे, घरचं फर्निचर कसं असायला, अनेक माहिती या इथं लोकांना मिळू शकतो. नवीन नवीन ज्या या जगात उत्पादन होतो तो या आपल्या इथे या स्टॉलमधनं आपल्याला ते बघायला मिळतो. स्मार्ट सिटीमधले घरं स्मार्ट व्हावं, लोकांना चांगल्या घरामध्ये रूपांतर करून घेण्यासाठी माननीय पंतप्रधानाचं उद्देश आहे, त्यांचं स्वप्न आहे 2022 पर्यंत प्रत्येकाला घरं असायला पाहिजे. कारंजे साहेबाला सांगतो की लोकांना होम कट्टा इथं काय आपण त्यांनी काय कुठं खड्डा मारणार नाही, त्यामुळे आपले असले स्टॉल जे प्रदर्शन आहेत किंवा जे चांगले लोकांना जे उपयोग आहे ते लोक ते आपण तिथं द्यायला काय हरकत नाही आहे.
यावेळी सिने व नाट्य अभिनेते अतुल परचुरे यांनी देखील सोलापूर खूप बदलते, येत्या 5 वर्षात सोलापूर आणखीन स्मार्ट होईल अशी आशा व्यक्त केली.
माझ्यासारख्या मुंबईत राहणाऱ्या माणसाला सोलापुरात इतकं मोठं प्रदर्शन भरतं किंवा भरू शकतं याचा कधीही अंदाज नव्हता. मी लहानपणापासून सोलापूरला येतो, पण आता गेल्या काही वर्षात सोलापूरचं जे बदलतं रूप बघतोय मी, त्याचं कारण मला आज इथे येऊन कळलं. अशा प्रकारची प्रदर्शनं, अशा प्रकारचे सिव्हिल इंजिनियर्स ही सिटी सुंदर करण्यासाठी इतका प्रयत्न करत असतील तर सोलापूर सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. अजून 5 वर्षांनी मला वाटतं सोलापूर अधिक सुंदर आणि अधिक छान झालेलं असेल. शुभेच्छा देतो.
महापौर शोभा बनशेट्टी यांनी या प्रदर्शनाचे कौतुक करत सोलापुरातील इंजिनियर्स सोलापूर स्मार्ट करू शकतात अशी अपेक्षा व्यक्त केली. विविध प्रदर्शनाच्या माध्यमातून सोलापूरचा नावलौकिक होत आहे असेही त्या म्हणाल्या.
सोलापूर शहर आत्ताच अतुलजींनी सांगितलं, सोलापूर शहर स्मार्ट होतोय. स्मार्टमध्ये भर का करण्याचं काम म्हणजे तुमच्या स्थापत्य आणि क्रीडाई जे काही आपल्या इंजिनिअरिंगचे समिती आहे ते सोलापुरात भर पाडण्याचं काम त्यांचं आहे. तुमच्या सर्वांच्या सहभागाने, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने सोलापूर शहर आपल्या पुढच्या वाटचाल करायला प्रयत्न आता ठिकाणी सुरुवात झालेले, तर तुमच्या सहकार्य अवश्य आमच्या सर्वांना लाभाव, महापालिकेला लाभाव.
प्रारंभी association of consulting civil engineers असोसिएशनचे अध्यक्ष vinayak joshi यांनी मनोगत व्यक्त केलं.
आता स्थापत्य हा सोलापुरात एक ब्रँड झालेला आहे. गेली 19 वर्ष झाली, हे आता आमचं 10वं प्रदर्शन आहे. 2001ला आम्ही पहिलं प्रदर्शन केलं, तर त्यापासून आम्हाला उत्तम प्रतिसाद आपल्याकडनं मिळत आहे.
शेवटी प्रशांत मोरे यांनी आभार मानले. अर्पिता खडकीकर यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी प्रवीण हेडगिरे, मनोज मेहत्रस, के बी हरेगावकर, सुनील फुरडे, राजेश गांधी, मनपाचे नगर अभियंता संदीप कारंजे, पक्षनेते संजय कोळी, दत्ता मुळे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.